गोंदिया जिल्ह्यामध्ये खूप प्रमाण थंडीचे प्रमाण वाढलेलं आहे. अगोदर ह्या ग्राउंडवरती आम्ही दररोज फिरायला येतो, खूप खूप लोकं राहायचे, खूप प्रॅक्टिस करायचे लोक, पण आता तापमानात घसरण होत असल्यामुळे थंडी वाढत आहे. त्याच्यामुळे लोक इथे खूप कमी प्रमाणात दिसत आहेत. घराच्या बाहेर लोक निघत नाही आहेत आणि त्यामुळे ह्या थंडीमुळे ताप, खोकला, सर्दी याच्या आजाराच्या प्रमाणात खूप प्रमाणात वाढ होत आहे.